रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग दोनशे एकवीस. संत समागम एखादिये परी, व्हावे त्यांचे द्वारी श्वान याती. तेथे राम नाम होईल श्रवण, घडेल भोजन उच्चिष्टाचे. कामारी बटीक सेवेचा सेवक, दीनपणे रंक तेथे भले. तुका म्हणे सर्व सुख त्या संगती, घडेल पंगती संतांचिया. कोणत्याही प्रकाराने संत संगतीचा योग आला तर तो सोडू नये. त्यांच्या दारी कुत्र्यासारखे पडून राहावे, कारण संतांच्या घरी रामनामाचे आणि ब्रह्माचे श्रवण होईल आणि त्यांच्या उच्चिष्ट भोजनाचाही लाभ होईल. त्यांच्या घरी काम करणारी सामान्य दासी असेल तर तिचा देखील दास व्हावे. किंबहुना अत्यंत दीनपणाने रंक होऊन राहणे सुद्धा चांगलेच असते. तुकाराम महाराज म्हणतात, संतांच्या संगतीत सर्व सुखाचा लाभ होतो आणि त्यांच्या पंक्तीत उच्चिष्टाचाही लाभ होतो. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.